यांची आहे. मुरली अण्णाशी बोललो साहेब, ते पण त्यासाठी आता सकारात्मक आहे, ताकदीनं काम करतायत आणि ती विमानसेवा चालू व्हावी ही आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची मनापासूनची इच्छा आहे. आणि साहेब, या शहराचा चेहरामोहरा बदलून स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही करतोय. विजय मालकांनी या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी एक मोठा उद्योग आला पाहिजे आणि मला आनंद आहे, साहेबांनी मला कानात सांगितलं, जयकुमारजी तातडीनं एक चांगली जागा बघा, पुण्यात अनेक प्रोजेक्ट येतात, एक मोठा IT park आपण या ठिकाणी आणू, अशा पद्धतीची भूमिका तातडीनं साहेबांनी मांडली. साहेब, आम्ही जागेची व्यवस्था करू, आपण तातडीनं IT पार्कची व्यवस्था करा, आम्ही बाकी सगळ्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या राहतील, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो.
सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे, तेही आपण यापुढे करणार आहोत. पण त्याचवेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. आज आपण पुण्याच्या IT पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण IT कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं, आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू.